राम राम मंडळी, आज आम्ही सर्वजण निघालो आहोत आमच्या शिवदुर्ग प्रेमी प्रतिष्ठान शिरूरने आयोजित केलेल्या किल्ले वासोटा ट्रेकला जाण्यासाठी. रात्रीचे 11:30 वाजले आहेत व आम्ही सर्वजण आता बसमध्ये बसून तयार आहोत. आमची बस चौफुला नीरा लोणंद मार्गे सकाळी 5:30 वाजता मुनावळे येथे पोहोचलेली आहे व आत्ता सर्वत्र अंधार आहे. आजची ही शिवदुर्ग प्रेमी प्रतिष्ठानची 93वी मोहीम आहे व आजच्या या मोहिमेमध्ये जवळजवळ 175 सदस्य सहभागी झालेले आहेत. सकाळी सकाळी सर्वांना फ्रेश होण्यासाठी मस्त चुलीवर पाणी तापत ठेवलेलं आहे व याच्या भोवतीनेच आम्ही सर्वजण मस्त गप्पा मारत बसलेलो आहोत. शेजारूनच चपातीचा खमंग वास सुटलेला आहे, म्हणून तेथे जाऊन पाहतो तर काय, आम्हाला दुपारी जो डबा देणार आहे त्या डब्याची तयारी येथे चालू आहे व या मावशी जवळजवळ पहाटे 2 वाजल्यापासून चपात्या बनवत आहेत. एवढ्या लोकांसाठी चपात्या बनवत आहेत, पण तरीही प्रत्येक चपातीला आतून तेल लावून मस्त घडीची चपाती बनवण्याचं काम अगदी प्रेमाने ह्या करत आहे. थोडाच वेळ अगदी मी त्यांच्याजवळ बसले, पण किती हे प्रेम. त्यांच्यासाठी आणलेला चहा मला देऊन, घे गं पोरी, मी दुसरा मागवते, अशा या आजी मला खूप वेळा म्हणत होत्या. गावाकडची माणसं खरंच किती साधी आणि भोळी असतात, नाही का? आता थोडं थोडं उजाडायला सुरुवात झालेली होती आणि सुंदर अशी रम्य सकाळ आम्ही सर्वजण अनुभवत होतो. या कोयना नदीच्या बॅकवॉटरच्या शेजारीच हे वनराई रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टमध्ये नाईट कॅम्पिंगची सुद्धा सोय आहे. आता आम्ही सर्वजण फ्रेश होऊन तयार झालेलो आहोत नाश्ता करण्यासाठी व नाश्त्यासाठी आहे झणझणीत मिसळपाव. सर्वांनी मिसळीचा आस्वाद घेतला व नंतर गरमागरम चहा पिऊन सर्वजण ट्रेकला जाण्यासाठी तयार झालेलो आहोत. वासोटा किल्ल्याकडे जाण्यासाठी सर्वात अगोदर बोटीने प्रवास करावा लागतो व त्याचेच इथे नियोजन केलेले आहे. दुपारच्या जेवणाचे पार्सलसुद्धा तयार झालेले आहेत. नेहमीप्रमाणेच आजच्या मोहिमेचंही अतिशय उत्कृष्ट नियोजन उमेश दादानं केलेलं होतं. किल्ल्याकडे जाण्यासाठी ज्या बोटींचा वापर करण्यात येणार होता त्या बोटीचा प्रत्येक बोटीमध्ये एक कॅप्टन नेमून दिलेला होता. त्यांच्या हातामध्ये त्यांच्या बोटीमध्ये सहभागी असलेल्यांची यादी दिलेली होती व त्याप्रमाणे येथे नियोजन चालू होते. नेहमीप्रमाणे ट्रेकची सुरुवात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
या शिवगर्जनेनंतर एक ग्रुप फोटो घेऊन मोहिमेला सुरुवात करण्यात आली. बोटीने प्रवास करायचा म्हटलं की ही टायटॅनिकची पोज आलीच, नाही केली तर त्यात काय मजा. अशा प्रकारे मस्त फोटोशूट करत, व्हिडिओ काढत, आजूबाजूच्या निसर्गाचा आस्वाद घेत आमचा आता बोटीने सुंदर असा प्रवास सुरू झालेला आहे. वासोटा हा किल्ला कोयनेच्या घनदाट अभयारण्यात आहे. 1655मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीचा प्रदेश जिंकल्यावर हा किल्ला घेतला आणि त्याचे नाव व्याघ्रगड ठेवले. ट्रेकिंगसाठी एक चांगला पर्याय आहे, विशेषतः थंडी आणि उन्हाळ्यामध्ये. वनराई रिसॉर्ट मुनावळे ते वासोटा किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत जाण्यासाठी होडीतून जवळजवळ आम्ही अर्धा ते पाऊण तास प्रवास केला. अतिशय नयनरम्य अशी दृश्य या प्रवासामध्ये आम्हाला दिसली. वासोटा ज्या डोंगरावर आहे तेथे वशिष्ठ ऋषींचा एक शिष्य राहत होता, म्हणून त्याने या डोंगराला आपल्या गुरूंचे नाव दिले अशी आख्यायिका आहे. वशिष्ठचे पुढे वासोटा झाले असावे अशी कल्पना आहे. शिलाहारकालीन राजांनी या डोंगरावर किल्ला बांधला. या किल्ल्याची मूळ बांधणी ही शिलाहार वंशीय दुसऱ्या भोजराजाने केली असल्याचा उल्लेख आढळतो. अतिशय नयनरम्य असा होडीचा प्रवास करून आता आम्ही होडीतून उतरून ट्रेकला सुरुवात करणार आहोत. शिवाजी महाराजांनी जावळी जिंकल्यानंतर आसपासचे अनेक किल्ले घेतले, पण वासोटा जरा दूर असल्याने घेतला नाही. पुढे शिवाजी महाराज पन्हाळगडावर अडकले असताना आपल्या मुखत्यारीतील मावळातील पायदळ पाठवून त्यांनी वासोटा किल्ला दिनांक 6 जून 1660 रोजी घेतला. आता मार्च महिना असल्यामुळे जलाशयातील पाणी आटलेले आहे व त्यामुळे अशा पद्धतीने होडीतून उतरून बराच दूरवरचा टप्पा पार करून आपण किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोचलेलो आहोत. संपूर्ण किल्ला चढून जाण्यासाठी जवळजवळ 2.5 ते 3 तास लागतात. पूर्वी येथे वाघ, बिबट्यासारखे प्राणी होते व हे प्राणी अजूनही आहेत, म्हणूनच वासोट्याचे नाव महाराजांनी व्याघ्रगड असे ठेवले. याच्या दुर्गमतेबद्दल पेशवाईत सुद्धा नोंद आहे. शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वापर तुरुंग म्हणून केला जात असे. गडाच्या पायथ्याजवळच वन विभागाने चेकपोस्ट उभारलेले आहे. इथे आपल्या जवळील प्लास्टिकच्या बॉटल व प्लास्टिकचे रॅपर वगैरे यांची मोजणी केली जाते व आपल्याकडून 500 रुपये डिपॉझिट घेतले जाते. चेकपोस्टवरून पुढे आल्यानंतर निसर्ग माहिती केंद्र उभारलेले आहे व इथे आपल्याला या परिसरामध्ये असलेले वन्य प्राणी, या परिसरामध्ये असलेली जैवविविधता याबद्दल सर्व माहिती दिलेली आहे. वासोटा किल्ल्याला वनदुर्ग का म्हणतात याची प्रचिती आपल्याला यायला सुरुवात होते. अतिशय घनदाट जंगलामधून आपण किल्ल्याकडे निघालेलो आहोत. यात वेगवेगळ्या प्रकारची झाडे व वनस्पती आपल्याला दिसतात. या जंगलात अनेक प्रकारची वन्य श्वापदे आहेत. श्वापदांमध्ये गवे व अस्वल प्रामुख्याने आहेत. त्यामुळे सावधगिरीने आणि गोंगाट न करता चढाई करावी लागते. कुठलाही प्राणी केव्हाही दर्शन देऊ शकतो. वन विभागाच्या चेकपोस्टनंतर 15-20 मिनिटे चालल्यावर आपण येऊन पोहोचतो गडाच्या पायथ्याजवळ. पायथ्याला ओढ्याकाठी मारुतीची मूर्ती आहे. पूर्वी येथे मेट इंदवाली नावाचे गाव होते. ते फार पूर्वीच उठून गेलेले आहे. त्याचे अवशेष अजूनही दिसतात. या अवशेषांच्या जवळूनच गडावर जाणारा धोपट मार्ग आहे. या मार्गाने काही अंतर गेल्यावर गडाचा चढाईचा मार्ग चालू होतो. परंतु दुतर्फा असलेल्या घनदाट जंगलामुळे आपल्याला फारसा थकवा जाणवत नाही. आणि त्यातूनही थकल्यासारखे वाटलेच तर निसर्गाने आपल्या विश्रांतीची सोय येथे केलेली आहे. मोठमोठ्या वेलींचे सुंदर सुंदर झोपाळे नैसर्गिकरित्या इथे तयार झालेले आहेत. आपण त्यावर मस्त बसून आराम करू शकतो. असा सुंदर वेलीचा झोपाळा पाहिला आणि आपण त्यावर बसलो नाही तर काय मजा. घनदाट जंगलातून गडाकडे जात असताना वाटेमध्ये फुललेली फुले आपलं लक्ष वेधून घेतात. आता चढाईचा रस्ता चालू झालेला आहे, त्यामुळे सर्वच मावळे थोड्या वेळासाठी विश्रांतीसाठी थांबलेले आहेत. आम्ही सुद्धा ज्यावेळी थकल्यासारखे वाटेल तेव्हा थोडा थोडा वेळ विश्रांती घेत अगदी मजेत बाजूच्या निसर्गाचा आनंद घेत गड चढत आहोत. आकाशाला भिडलेले उंच उंच वृक्ष, त्यावर गेलेल्या मोठमोठ्या वेली आणि खाली छोटी छोटी रोपे अशा तीन प्रकारची झाडे आपल्याला या जंगलामध्ये दिसतात. येणाऱ्या पर्यटकांच्या सोयीसाठी मध्ये मध्ये कोकणातून आणलेल्या जांभ्या खडकाच्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. अर्धा अधिक किल्ला चढल्यावर एक वाट उजवीकडे जाते. ही वाट केतकीच्या गाद्याजवळून पुढे नागेश्वराकडे जाते. हा आहे गडाचा अंतिम टप्पा. येथून वर गेले की आपल्याला गड दिसतो. सरळ वाटेने वर चढल्यावर जंगल विरळ होऊन कारवीचे रान लागते. कारवीच्या रानातून वर चढल्यावर किल्ल्याच्या पायऱ्या लागतात. त्या चढून भग्न प्रवेशद्वारातून गडात प्रवेश होतो.
प्रवेशद्वारामधून आत आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला गडावरील मारुती मंदिर दिसते. मंदिर जरी भग्नावस्थेत असले तरी तेथील मूर्ती मात्र खूपच सुंदर आहे. बजरंगबलींचे दर्शन घेऊन आता आम्ही निघालेलो आहोत गडावरील इतर ठिकाणी जाण्यासाठी. आता आम्ही आलो आहोत गडावरील पाण्याच्या टाक्यामध्ये. एवढ्या उन्हातही अतिशय थंड पाणी या टाक्यांमध्ये होते. मार्च महिना असल्यामुळे टाक्यामधील पाणी खूप कमी झाले होते. आता आम्ही निघालो आहोत महादेव मंदिराकडे. मंदिराच्या अलीकडेच धान्याचे कोठार आहे. या ठिकाणी गडावर धान्य साठवले जात असे. मंदिरामध्ये आता महादेवाचं आम्ही दर्शन घेत आहोत. प्रचंड उन्हातही मंदिरामध्ये अतिशय शांत व प्रसन्न थंड वातावरण आहे. महादेवाचे दर्शन घेतल्यानंतर उत्तरेकडे असलेल्या माचीकडे आपण जाणार आहोत. या माचीवर बांधकाम नाही, पण येथून दूरपर्यंतचा परिसर दिसतो. नागेश्वर सुळक्याचे दर्शन उत्तम होते. कोकणातील विस्तृत प्रदेशही येथून निहाळता येतो. अशा प्रकारे गड पाहून झाल्यानंतर आता आम्ही जेवणासाठी एकत्र आलेलो आहोत. ज्यांचं जेवण झाले आहे ते छानपैकी आराम करत आहेत व आम्ही सर्वजण अंगत पंगत करत दुपारीच्या जेवणासाठी आणलेला डबा आता खात आहोत. त्यानंतर थोडी विश्रांती घेऊन आता आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. येथे उमेश दादा आम्हाला गडाविषयी थोडक्यात माहिती सांगत आहे. त्यानंतर सर्वांनी एकत्र नेहमीप्रमाणे शिवरायांची आरती केली.
जय जय शिवराया, आर्यांच्या देशावर म्लेच्छांचा घाला, म्लेच्छांचा घाला. आला आला सावध हो शिवभूपाला.
आरती झाल्यानंतर आमच्याबरोबरच आलेल्या एका चिमुकल्याने शिवगर्जना दिली.
महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
त्यानंतर आम्ही सर्वजण निघालो आहोत गडाच्या दक्षिण दिशेला. याच बाजूला पाण्याचे टाके आहेत. हे टाके भिंतीमुळे दोन भागात विभागले गेले आहे. पिण्यायोग्य पाणी गडावर येथेच आहे. येथून झाडीतून दक्षिण टोकावर गेल्यावर समोरच जुना वासोट्याचा डोंगर दिसतो. जुना वासोट्याच्या बाबूकड्याचे तसेच पाताळवेरी गेलेल्या दरीचे दृश्य आपल्याला खिळवून ठेवते.
हा किल्ल्यावरील इको पॉईंट आहे. येथे दिलेला आवाज आपल्याला 2 ते 3 वेळा परत ऐकायला येतो. जुना वासोटा किल्ला वन विभागाच्या अखत्यारीत आहे व अतिशय दुर्गम आहे, त्यामुळे तेथे सध्या कोणीही जात नाही. अशा प्रकारे गडावरील सर्व वास्तू पाहून आम्ही आता गड उतरण्यास सुरुवात केलेली आहे. भर दुपार असून सुद्धा जंगलामध्ये किर्र आवाज येतो आहे. जे फोटो पॉईंट राहिले होते तेथे फोटोशूट सुद्धा केलं बरं का. ज्या काठीने गड चढायला छान साथ दिली त्या काठीला धन्यवाद देऊन तिथे सोडले व आता आम्ही निघालो आहोत परतीच्या प्रवासाला. अनेक सुंदर आठवणी बरोबर घेऊन आम्ही वनराई रिसॉर्टला पोहोचलो व तेथे आल्यानंतर चहा घेतला, फ्रेश झालो. बरोबर 5:30 वाजता बसमध्ये बसून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. प्रत्येक ठिकाणची काहीतरी विशेषता असते. तसंच साताऱ्यामध्ये आले की कंदी पेढे घेतल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आम्ही सुद्धा सर्वांनी येथून कंदी पेढे घेतले. त्यानंतर वाठार स्टेशन येथील फौजी ढाबा येथे आम्ही सर्वजण जेवणासाठी थांबलो होतो. मोहिमेत सहभागी असलेल्या सर्व सभासदांचे जेवण झाल्यानंतर परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली. हे आहेत वासोटा ट्रेकला गेलो होतो त्यावेळचे आणखी काही सुंदर क्षण. या मोहिमेमध्ये अगदी लहान 4.5 वर्षापासून छोटे मावळे ते अगदी 50-55 वयापर्यंतचे सहकारी सहभागी होते. या सर्व सहकाऱ्यांनी एकमेकांना दिलेली साथ व नेहमीप्रमाणे उत्कृष्ट नियोजन यामुळे हा किल्ला पाहणे अतिशय सुकर झाले. शिवदुर्ग प्रेमी प्रतिष्ठान शिरूर यांचे खूप खूप आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा. Thank you so much.